सर्वसामान्य शेतकरी जनतेचे हित जोपासा बंडोपंत राजोपाध्ये. कडेपूर येथे पत्रकार जीवनधर चव्हाण व सचिवांचा सत्कार संपन्न. दुधामध्ये ज्या प्रकारे साय असते त्याप्रमाणे सर्वसामान्य जनतेमध्ये पत्रकार व सचिव हे दुधावरची साय असतात. पत्रकार हे आपल्या लेखणीतून तर सोसायटी सचिव हे शेतकऱ्यांना आर्थिक स्थैर्य देऊन त्यांचे खऱ्या अर्थाने समाजाचे हित जोपासू शकतात. त्यामुळे आपल्या पदाचा उपद्रव न देता सर्वसामान्य शेतकरी जनतेचे हित जोपासण्याचा सुतोवाच ज्येष्ठ पत्रकार बंडोपंत राजोपाध्याय यांनी केले. ते कडेपूर तालुका कडेगाव येथील पृथ्वी संग्राम ग्रामविकास संस्थेच्या अनुशिला सभागृहामध्ये राज्यस्तरीय दर्पण पुरस्काराने सन्मानित झालेले कडेपूरचे सुपुत्र जीवनधर चव्हाण व सोसायटी सचिवांच्या सत्कार प्रसंगी बोलत होते. यावेळी सांगली जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष संग्रामसिंह देशमुख, उपविभागीय पोलीस अधिकारी विपुल पाटील, सहाय्यक पोलीस निरीक्षक गणेश कोकाटे, ज्येष्ठ पत्रकार हिराजी देशमुख, तालुका विभागीय अधिकारी सुधीर पाटील, कडेगाव तालुका सचिव व अध्यक्ष सर्जेराव मोरे आदी प्रमुख उपस्थित होते. यावेळी बोलताना संग्रामसिंह देशमुख यांनी सांगितले की जिल्हा बँकेचा संचालक म्हणून सर्वत्र खाजगीकरण होत असताना सोसायटी सचिवांना स्थैर्य प्राप्त करून दिल्याची आठवण करून देत ग्रामीण भागातील वाड्या वस्त्यातील शेतकऱ्यांसाठी विकास सोसायटी हा अर्थकारणाचा कणा असून वैयक्तिक हेवेदावे राजकारण बाजूला ठेवून शेतकऱ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी प्रयत्न करण्याचे आवाहन केले. यावेळी कडेपूर गावचे सुपुत्र पुढारी साताराचे विभागीय व्यवस्थापक जीवनधर चव्हाण यांना वृत्तपत्र क्षेत्रात उल्लेखनीय काम केल्याबद्दल महाराष्ट्र पत्रकार कल्याण निधीतर्फे राज्यस्तरीय दर्पण पुरस्काराने सन्मानित केल्याबद्दल व कडेगाव तालुका नवनियुक्त केडर सचिव यांचा सत्कार समारंभ संपन्न झाला. या कार्यक्रमाप्रसंगी दादाराव यादव, सूर्याजी यादव, संग्राम यादव, ॲडव्होकेट उदय यादव यांच्यासह सांगली जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे सर्व अधिकारी, कडेगाव तालुका केडर सचिव संघटनेचे सर्व पदाधिकारी, सर्व पत्रकार व कडेपूर गावातील ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.